सलाम, आदाब, जय महाराष्ट्र. शिरोळ तालुक्याचे आमदार, माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर शहराचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या अथक प्रयत्नाने तसेच शिरोळ तालुक्याच्या जनतेच्या सहकार्याने जयसिंगपूर शहरातील एक अनेक वर्षे प्रलंबित असणारा प्रश्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा तयार झालेला आहे आणि तो सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी जयसिंगपूरमध्ये आगमन होणार आहे. हा आगमन सोहळा न भूतो न भविष्यती होणार असून या आगमन सोहळ्यासाठी तमाम शिरोळ तालुक्यातील मुस्लिम जनता, मुस्लिम बांधव उपस्थित राहावे. तसंच शिवप्रेमी आणि सर्वधर्मीय बांधवसुद्धा उपस्थित राहून हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळ्याचा आगमन जोरदारमध्ये स्वागत करून करण्याचं आहे. यासाठी मी सुद्धा एक सच्चा मावळा म्हणून उपस्थित राहणार आहे. आपण सुद्धा उपस्थित राहावे ही विनंती. जय महाराष्ट्र.